मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात. या योजनेत आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज केलेत. तसंच कोट्यावधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात वळता केला गेलाय. पण विरोधकांकडून या योजनेवर सातत्याने टीका केल्या जातात. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही राज्य सरकारच्या या योजनेवरती टीका केली आहे. राज ठाकरे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. त्या दौऱ्यादरम्यान अमरावतीत पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. जानेवारीत पगार द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसे राहणार नाहीत असं राज ठाकरे म्हणालेत. राज्य खड्ड्यात घातलं जात असेल तर ते चुकीचं आहे. महिलांना अशा प्रकारे पैसे न देता राज्यात नवीन उद्योग आणा असं म्हणत राज ठाकरेंनी या योजनेवरती अप्रत्यक्षरित्या टीका केली आहे. राज ठाकरे म्हणाले की ऑक्टोबरचा पहिला हप्ता दिल्यानंतर जानेवारी महिन्यात पगार द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसे नसणार आहेत. सत्ताधाऱ्यांच्या स्वार्थासाठी योजना तयार केल्या जात असतील तर त्याचा राज्यावर परिणाम होईल. राज्य खड्ड्यात घातलं जात असेल तर ते चुकीचं आहे. महिलांना अशा प्रकारे पैसे न देता राज्यात नवीन उद्योग आणले पाहिजेत, रोजगार दिला पाहिजे. समाजातील कोणताही घटक फुकट काही मागत नाही अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरेंच्या या टीकेचा समाचार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी घेतलाय. सुनील तटकरे यांना पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारला तेव्हा त्याला उत्तर देताना ते असं म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज ठाकरे काय बोलले याबाबत मला माहिती नाही, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना स्वार्थी आहे असं म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातील अडीच कोटी महिलांचा अवमान आहे असं मी मानतो. आता राज ठाकरे नेमक्या कोणत्या हेतूने बोललेत हे मला माहिती नाही, पण तुम्ही सांगितलेल्या माहितीवरून बोलत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत राज ठाकरे यांचं जर हे वाक्य असेल तर ते योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे, असा पलटवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि खासदार सुनील तटकरे यांनी केलाय. राज ठाकरेंबरोबर प्रणिती शिंदे यांनीही या योजनेवरती टीका केली आहे. त्याबाबत विचारलं असता सुनील तटकरे म्हणाले की एखाद्या योजनेबाबत बोलत असताना महिलांना लालूच दाखवली आहे अशा प्रकारचा शब्दप्रयोग करणं म्हणजे त्या महिला असतानाही महिलांचा अपमान करत असल्याचं त्या विसरत आहेत. मला वाटतं की प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या वक्तव्यावर आत्मपरीक्षण करायला हवं. इतके दिवस केवळ विरोधकांकडूनच टीका केल्या जात होत्या, पण आता मात्र सरकारला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनीही या योजनेवरती टीका केली आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य हे महत्त्वाचं मानलं जात आहे. यावरती एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार प्रत्यक्ष काय प्रतिक्रिया देतात हे पाहण्यासारखं असेल. या संदर्भातल्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू, पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.